खोतांना इंगळी स्वतः घरची जोडणा. गाडीवर कोण आहे? सचिन खोत लाटवाडी.
बैस घे.
गुंडा चेअरमन आष्टा आणि
श्रीकांत हजारे कोटकोळी.
श्रीकांत हजारे कोकटोळी. गाडीवर कोण आहे?
गाडीवान लिंगनोर सागर.
सागर. संतू काका पांढरे उजवीचा फायरिंग वशान डावीचा नखऱ्या येळावी नखऱ्या.
चार साडेचार वाजले.
गाडीवर कोण आहे आज? हां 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 रुपेश. काय जर्सी आहे?
लिंबेवाडी.
लिंबेवाडी जर्सी. आणि ही
गुंडेवाडी सुटर.
गुंडेवाडी शूटर हरण्या लय पळते. अर्जुन पटेल तासगाव फाकड्या आणि महावीर कागल. गाडीवान संजू अण्णा. पोपट चुडे खिंडी घरची जोडणा. गाडीवान स्वतः मालक. सुपरस्टार गुलब्या आणि बोंद्रे सरकार फाकड्या. गाडीवान बंडाभाऊ. राजदीप नाना कॅडबरी आणि बुबनाळे बंधू यांचा बाशिंग बोरा. गाडीवान शानरुबाई असतील. हलवाड सोने आणि किंग बैजा. बंडासबे यांचं किंग बैजा. गाडीवान रावदादा. संतोषदादा पाटील डेंजर सुंदरे आणि बंडाभाऊ हसबे भुजार नाग्या. गाडीवान तुकाराम पाटील डेरी ब्रेकपेल बैजा. संभादादा संभादादा गाडगीळ आर एक्स बैजा. गाडीवान गॅस्को दानोळी. तरी पण कसं आहे, फरक पडते.
बघटात केलाय ना.
तांबडा हरण्या आणि बादल घरची जोडणा. तानाजी मगर सोन्या आणि उमेशदा पळशी नाग्या, पळशी अ, सरपंच नाग्या. बैजा आणि पळशी हरण्या उमेशदा पळशी. सुजित वसगडे आणि प्रमोददादा. पायापाचीवाडी आणि तिप्पेहाळी. गाडीवान कोण आहे आज? हां हां तीन महाराज कृष्णा आणि यो चोपडे सरकार हरण्या हनम्या हनम्या. दीपक वाघमोडे सुंदर्या आणि वायफळे बाबा. उजवीचा पिंट्या, डावीचा शिल्या. बाबर शेठ स्वतः जोडणा. मे ढालगाव चिमण्या चिमण्या आणि यो वळवडे हरण्या.
वळवडे हरण्या. संजय कावले.
हां हां कावले होय. अरविंद डेहरे करंजे उजवीचा आणि डावीचा गव्हाण सावकर वा गव्हाण सावकर बैजा. सुलतान आणि सर्किट बैजा. रमेश नाना स्वतः. गाडीवान आज उमरावच आहे का?